Welcome to Akola Times.
होय!आपण टीबीचा अंत करू शकतो. क्षयरोग दिवसा बाबत मनपा शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर निखिल लहाने यांची आर सी एच कार्यालय येथे माहिती. यावर्षीच्या जागतिक टीबी दिनाची थीम जाहीर करण्यात आली. होय!आपण टीबीचा अंत करू शकतो हे थीम क्षयरोग टीबीकडे लक्ष वेधते. दोन हजार तीस पर्यंत क्षयरोग संपविणे हा उद्देश ठेवीत अकोला महानगरपालिकाच्या शहर क्षयरोग विभागाच्या वतीने चोवीस मार्च रोजी जागतिक क्षयरोग दिवसाबाबत महापालिका अकोलाचे शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर निखिल लहाने यांनी दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता माहिती दिली आहे. त्याबाबत पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
मी डॉक्टर निखिल प्रकाशराव लहाने, शहर क्षयरोग अधिकारी, महानगरपालिका अकोला. अ, राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत शहर अ, क्षयरोग कार्यालयाच्या वतीने अ, जागतिक अ, जागतिक क्षयरोग दिन सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. या सप्ताहामध्ये I A C I A C ऑटोमायकिंग, संवेदनशीलता अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. अ, आपल्याला आपल्या आपल्याला जर पंधरा दिवसापेक्षा जास्त खोकला असणे, पंधरा दिवसापेक्षा जास्त ताप येणे, भूक मंदावणे, वजन कमी होणे अशी लक्षणे आढळल्यास अ, जवळच्या नागरिक आरोग्य केंद्रा अ, मध्ये अ, थुंकीची मोफत तपासणी करून आपले क्षयरोगाचे निदान करण्यात यावे असे आवाहन करण्यात येत आहे.